नमस्कार भाऊ बहिणींनो. तर आता तिकडं मागलं केलं बघा भाऊ बहिणींनो. आता काय इकडे चाल चालू आहे बरं आहे ते मिस्त्री शाप करतात आहे शाप. का बा भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो, मग कशी एवढ्या ताईचा फोन आलता, म्हणले जेवाय यायचं काय घरी? म्हणली नाही. म्हणलं मी जेवाय येणार आता पाच वाजता येणार आहे. तर म्हणली मी चालली या चालली म्हणले ते बा भाऊ बहिणींनो. आता काय म्हणलं करायचं, तर त्याला म्हणलं होतं नको जा बरं का अजून तर मी एक दोन दिवस अजून थांब. तर मग सांगतो बा भाऊ बा, तर मला मला काय एकट्याला काय घरी म्हणजे काय होणार नाही. म्हणजे क- म्हणजे तुम्हाला सांगतो काय सगळं बघा एकटा नुसतं उदास वाटणार मला एकटा एकट्याला उदास मग असं मला वाट वाटणार भाऊ बहिणीने. त्याने जेवाय ठेवलं करून भाजी केली म्हणली जेव आल्या जेव म्हणली, नंतर तेच संध्याकाळी म्हणली खा. बाबा तुम्हाला सांगतो माणसं असल्यावर कसं करमते होतं. आता काय बाबा बहिणींनो तिक तिकडे गेली एवढं आहे त्याच्या घरी गेली, दाजी आलता नाही याला काल जाऊ दे त्याला परपंच भाऊ बहिणींनो. ते आपला बा तर माझ्यापाशी तिथं थांबून काय व्हायचं आहे त्याचं बी. त्यांनी बी आता नवी गाडी घेतली भाऊ बहिणीनं म्हणल्यावर त्याला बी असतात हप्ता हप्ता तिला असतात गाडीचं हप्ता ही जाऊ दे म्हणलं, जाऊ मग म्हणलं. बसलो आता काम चालू आहे मिस्त्रीवर करतंय ते. माल संपला भाऊ बहिणींनो, आता माल संपलाय.
हा इथे
आ
हा इथे का म्हणजे
नाही नाही मला काढायचं भाऊ बहिणीनं आता चालू करायचं. आता आतलं तुकडं चालू करायचं त्यातलं मिस्त्रीवर पाणी मार मारताय त्याला.
असं बघा सोपा बा भावा बहिणींना ते कसं काय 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 करते मिस्त्री प्लास्टर केलं की परत त्याला सिमेंट लावता कालवाय कालवायला परत लावायचं त्याला. पेक्षा आपला असल्या आयडिया भारी आहे. प्लास्टर करून त्याच्यावर सिमेंट टाकून पाणी मारून नुसतं वाढायचं बा भावा बहिणींना. तसं केलं या. आणि दोघीतलं राहिलंय बघा, ते राहिले भावा बहिणींना निम खाल्लं मार खाल्ला मार गोळा करतो, खाल्ला टाकतो एका चुकरा राहिले भावा बहिणींना, तर राहिलंय काय सांध्या राहिलं तर काय सांध्या सांध्याले पैसे तयार कोणतं आत लावली नेऊन गाडी.
पाणी संपलंय काय? बर बर बसतो. भाऊ नंतर घेतलं मला संध्याकाळ जागा जागा करून थोडी इथली कच वाढायची आणि आतलं चालू करायचं प्लॅस्टर आतल्या बाजूनं. तिथलं येणं कधी होतंय काय माहिती.
खाल्लं खाल्लं मिसर येतलं खाल्लं खाल्लं. चला बाबा बोलून आपल्या इथलं इथलं माल पडलेला समजा एका जागेवर गोळा करतो. चला मग पुढ- पुढ- पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.